बोला बेधडकच्या माध्यमातून चला घेऊया समाजमनाचा कानुसा. यामध्ये मी सागर पाटील, माझ्यासोबत लोक आश्रमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभिषेक राणे माझ्याशी जोडलेले आहेत. खऱ्या अर्थानं माणसातला माणूस पण बदलत चाललाय, समाजमनाचा कळ टळत चाललाय आणि अशा वेळेला प्रत्येक माणसांच्या मनातले जे भाव आहेत ते जाणून सामाजिक विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोकाश्रमच्या माध्यमातून समाजसेवक डॉक्टर अभिषेक राणे जोडलेले आहेत. अशा वेळेला राजकारणाची बदलती समीकरणं, डॉक्टर साहेब आपण काम करताय, गेले अनेक वर्ष आपण समाजमनाचा भान ठेवून काम करताय, समाजसेवेचं लावलेलं रोपटं आहे त्यानं उत्तुंग भरारी घेतलेली बघायला मिळते. अनेक तरुणांचा प्रश्न आपण सोडवता, ज्येष्ठांचे प्रश्न सोडवता आणि त्याचबरोबर समाज मनाचा भान ठेवून समाजाची बांधिलकी म्हणून आपण सांस्कृतिक महाराष्ट्रातला संस्कृतीचा जो ठेवा आहे तो आपण राखून ठेवलेला आहे. ठाण्याच्या अष्टविनायक चौकामध्ये अनेक विविध कार्यक्रम आम्ही नवकेसरीने आपले पाहिलेले आहेत. आता येत्या काळामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत, आपण तर समाजाचं काम करता, पण जर लोकांच्या मनात असेल, लोकांच्या मनातले भाव ओळखता, तर लोकांच्या मनात असेल की डॉक्टर अभिषेक राणे यांनी राजकारणात यावं आणि अजून तुम्हाला गती मिळेल, ह्यावर आपलं मत?
नाही बघा, शेवटी जनता मायबाप आहे, जनता सर्वस्व आहे आणि त्यांच्या जर मनात असेल आणि ह्या कामाला जर मला अजून एक वेगळ्या पद्धतीची ऊर्जा आणि प्रेरणा मिळणार असेल तर त्यांच्या मनात असेल तर आपण त्यांना नाराज न करता जर एखाद्या पक्षाने आपल्याला विचारणा केली तर मी जनतेसाठी.
प्रत्येकांना स्वप्न पडू लागलेले आहेत, काही नेते आभासी स्वप्न रंगवत आहेत. अशा वेळेला आपल्याही मनात काहीतरी भाव असतील.
सर्वप्रथम navkesari news आणि नवकेसरी <clears throat> चॅनलचे आभार की तुम्ही दरवेळेस काहीतरी नवीन विषय घेऊन आमच्यासारखंच एक नाविन्य जे तुम्ही जपता त्याबद्दल तुमच्या टीमचे आणि तुमचे आभार. आणि हो, जसं तुम्ही म्हटलं की निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत, त्यामुळे निवडणुकी जाहीर झाल्यानंतर लोक वेगवान पद्धतीने कामाला लागलेली आहेत, विविध कार्यक्रम राबवत आहेत. आणि मला असं वाटतं की गेली दोन वर्ष नगरसेवक आपल्याकडे नव्हते आणि निवडणुका लागणंही काळाची गरज होती, कारण बरेचसे लोकांचे विषय जे आहेत हे अडलेले आहेत किंवा बरेच विषय त्यांचे तात्कालिक आहेत विषय, त्यामुळे ह्या निवडणुका लागणं खूप गरजेचं होतं. आणि आता बघूयात, लागलेलं आहेत, त्यामुळे आता सगळ्यांची तयारी जोरदार सुरू आहे आणि आमचं त्याच्याबरोबर सामाजिक कार्य सुरूच आहे, त्यामुळे चाललंय.
नाही नाही पण ज्यावेळी चाललंय जसं म्हणतात, बोला बेधडकच्या माध्यमातून मला एक आपणाला प्रश्न होता.
आता प्रत्येकाला प्रत्येकाचं राजकारणाचं पडलंय. आपण एक समाजसेवेचं काम करता, कधी आपल्या मनात असे भाव जोडत नाही की आपण सुद्धा राजकारणाशी कुठेतरी एकरूप व्हावं?
मुळात राजकारण हा माझा पिंडच नाही, कारण मी हे जे काम सुरू केलं हे समाजकार्य आणि लोकांसाठी सुरू केलेलं आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनाने मी कधीही या कामाकडे बघितलेलं नाही. त्यामुळे राजकारण आणि हे राजकीय या घडामोडी करणं हे काही माझं काम नाही.
तरी पण काही माणसं आहे, काही राजकारणी आहेत, ती केवळ निवडणुका डोळ्यावर किंवा समोर ठेवून काही वेगळं ते वेगळं पण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतायत. नेहमीच मतदार राजा आहे तो आपलं अमूल्य मत मात्र लोकांच्या पदरात देतो आणि गेल्या पाच वर्ष निराशाची मात्र चादर त्याच्या पदरात पडते. अशा वेळेला आपणाला कधी असं वाटतं की खरं भ्रमनिराशा होते. जो मतदार राजा आहे, लोकशाहीने त्यांना दिलेला मतदानाचा अधिकार आहे, पण गेले दोन वर्ष नगरसेवकच नव्हते, काम करत नव्हते, अनेक लोकांचे प्रश्न प्रलंबित आहे. अशा वेळेला प्रशासनाची कुठंतरी दुर्लक्षितपणा असल्यामुळं अनेक लोकांची कामं झाली नाहीत. कधी आपणाला असं वाटत नाही की आपण सुद्धा ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये आता घराणेशाही पद्धत सुरू आहे. बोला बेधडकच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रश्न विचारतो डॉक्टर साहेब, प्रत्येकाला वाटतं कोण आमदारकीचे स्वप्न रंगवतो, कोण नगरसेवकचे स्वप्न रंगवतो आणि त्याचबरोबर घराणेशाही सुरू आहे. हे सगळं होत असताना आपण वेगळे पण का? आपणाला का वाटतं की राजकारणात जाऊ नये, एक आपलं समाजकारण करावं?
नाही, मुळात तुमचा पहिला प्रश्न जो होता की मतदार राजा, जो आपण त्यांना मतदार राजा म्हणतो, त्यांनी ह्यावेळेस खरोखर विचार करून आपलं मत दिलं पाहिजे. कारण जसं तुम्ही म्हणालात की मत दिल्यानंतर पाच वर्षाची निराशा,
ब्रह्मनिराशा
हा, तर त्याच्यावरती त्यांनी ह्यावेळेस खरोखर विचार करून आपलं जे अमूल्य मत आहे हे कोणाला द्यावं हे त्यांनी विचार करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, घराणेशाहीवर जर तुम्ही म्हणाल तर मला असं वाटतं महाराष्ट्राला किंवा भारताला घराणेशाहीचा श्राप आहे. आपल्याकडे घराणेशाही चालली नाही आणि याची खूप मोठमोठी उदाहरणं आहेत आपल्याकडे, मी नावं घेणार नाही, पण घराणेशाही आपल्याकडे महाराष्ट्रात चाललेली नाही याची ठोस उदाहरणं अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेली आहेत.
ना डॉक्टर साहेब, पण प्रत्येकाला वाटतं माझा नातू, माझी सून, माझा मुलगा आणि मी पुढे पुढे तरी जावं. तर अशा वेळेला तुम्हाला कधी वाटतं का की आपण सुद्धा समाजसेवेतनं राजकारणात जावं?
नाही, माझा नातू माझी सून असं म्हणणारे जे लोक आहेत, मला असं वाटतं की त्यांचं जर कर्तृत्व असेल तर मायबाप जनता जी आहे ही त्यांना खांद्यावर उचलून घेईल, आणि कर्तृत्व आणि कार्य नसेल तर त्याचे जे काही निकाल आहेत ते त्यांना येत्या काळात बघायला मिळतीलच. कारण जर खरं काम आहे ते झळकतं आणि खोटं काम जे असतं किंवा ज्याचं कामच नसतं त्याला ते ओढून ताणून सांगावं लागतं. त्यामुळे मायबाप जनता बसलेली आहे, ती त्याचं उत्तर लवकरच देईल.
डॉक्टर साहेब, एक माझा प्रश्न आहे, मी पत्रकार म्हणून मला एक पडलेला प्रश्न असतो नेहमी.
एकीकडे राजकारणाच्या दिशा बदलल्या, राजकारणाची संपूर्ण समीकरणं बदललेली आहेत. आता राजकारण आहे केवळ आहे तो पैशावर आधारलेला आहे राजकारण. हे सगळं होत असताना, हे सगळं घडत असताना प्रत्येकाला वाटतं प्रत्येकाला वाटतं की मी एक राजकारणामध्ये गेल्यानंतर मला हे असावं, मतदार राजाने मला मतं दिली पाहिजे. पण त्यासाठी मतदार राजा जागो, माणुसकीचा धागा, मतदार राजा आपलं मत अमूल्य देतो. पण मी जसं सांगितलं की ब्रह्मनिष्ठा तर त्यांच्या पदरात पडतेच, पण त्याबरोबर आपण बी समाजाचे काहीतरी देणे लागतो. आणि घराणेशाही ही जी पद्धत आहे, ही जी पद्धत आहे वारंवार घराणेशाही पद्धत आहे. मग त्या घराणेशाहीवर ते अनेक लोकांनी आवाज उठलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आणि कायद्याच्या माध्यमातून प्रत्येकाला सांगितलं होतं. मग ह्या कार्यकर्ते जे जे कार्यकर्ते आहेत मग ते आयुष्यभर नुसते पोस्टरबाजी आणि पोस्टर चिकटवत बसायचं का?
नाही, मला असं वाटतं पोस्टरबाजी करून तुमचं काम दाखवता येत नाही. काम हे लोकांच्या मनामनात रुजलं जातं. जे खरं काम तुम्ही लोकांसाठी करता, जनतेसाठी करता, दिवस रात्र त्यांच्या सेवेत ज्यावेळेला तुम्ही काम करत असता, सेवेसाठी कोणा किंवा जनतेसाठी, त्यावेळेला त्या कामाची कुठेही पोस्टरबाजी करावी लागत नाही, कारण जनतेला ते दिसत असतं आणि जे दिसत असतं त्याचं त्याचा निकाल तुम्हाला दिसतोच ना. त्यामुळे तुम्हाला कुठेही त्याचं प्रदर्शन करायची गरजच पडत नाही असं मला वाटतं.
नवीन नवीन लोक आता राजकारणात समीकरण आपण बघतोय, नवीन नवीन लोक येतात, कोण समाजसेवक होतोय, कोण काय होतोय, नवीन माणसं उदयाला येतात. आणि अशा वेळेला मग कुठेतरी छोटे मोठे पाच दहा वया वाटपा, दहा वया वाटायच्या, पन्नास साठ केळी वाटायची, फळे वाटपची पट्टी, हे सगळं दाखवताना खरं आम्हाला वेदना होतात. पत्रकार म्हणून हे सगळं बघताना किंवा दाखवता, मी तर दाखवत नाही साहेब, जे मला अपेक्षित आहे ते मला दाखवत नाही. बारा डझन दहा डझन केळी वाटायची, फळे वाटायचा बोर्ड लिहायला मी माझ्या पत्रकारितेमध्ये मध्ये कधी शिकलो नाही आणि करणार बी नाही. पण जी लोक केवळ दिखावा करतायत दिखावा करतायत केवळ आम्हाला हे हे करण्यापेक्षा मतदार राजाला काय अपेक्षित आहे, मतदार राजा काय नक्की आहे ह्याच्याकडे पाहिलं जात नाही. जसं प्रत्येकाला जगण्याचा, बोलण्याचा, लिहिण्याचा संविधानाने अधिकार दिलेला आहे. मग मतदानाचा अधिकार आता मतदारांना भूलतापा देऊन हे जे चाललंय, जे समीकरण चाललंय, ज्या पद्धतीने चालतंय, हे घडतंय बिघडतंय, आपल्याला काय वाटतंय? हे सगळं असं घडत असताना आपण विविध कार्यक्रम आपण घेतले जातात, हे मोठ्या प्रमाणात गर्दी, वाढदिवस साजरे केले जात आहेत, वेगवेगळं काय काहीतरी दाखवलं जातंय. नवकेसरीनं वाढदिवसाची बातमी कधी कुणाची दाखवली नाही. खरंच वाढदिवस दाखवा, पण अशा माणसाचा दाखवा की जेणेकरून तो खरंच समाजाशी काहीतरी देणे लागतो. साहेब, मला कधी कधी पत्रकार नात्यानं लाज वाटते. मला हे सगळं बघत असताना केवळ समाजाला काय अपेक्षित आहे, समाजाला काय अपेक्षित आहे, समाजाप्रती काय आपण भावना आहेत. दहा छत्र्या, पंधरा छत्र्या, सोळा छत्र्या, सोळा बुकं दिली की समाजसेवक झाला, ही काय समीकरण मला माहित नाही. पण ज्या पद्धतीनं आपण एक लोकाश्रमचं काम करता साहेब, आपले बी मी काम मी थोडक्यात पाहिलेलं आहे, मला थोडं ह्या गोष्टीचं बरं वाटतं की चला आपण मी काम करता. पण बोला बदे बोला बेधडकच्या माध्यमातून तुम्हाला घेण्याचा एवढाच प्रश्न होता की गेले जर अनेक वर्ष आपण करता तर आपणाला वाटतं की एखाद्या पक्षामध्ये जावं आणि काहीतरी समाजासाठी करता यावं, कारण त्यासाठी ताकद लागते.
नाही, मुळात तुमचा पहिला प्रश्न जो होता की नवीन नवीन जे आता येत आहेत राजकारणात किंवा समाजकारणात, आणि मला असं वाटतं आलेच पाहिजेत. नवीन नवीन मुलांनी यावं आणि त्यांची काहीतरी त्यांचं कर्तृत्व सिद्ध करावं. प्रत्येकाला अधिकार असतो की त्यांनी समाजासाठी काम करावं, त्यामुळे नवीन मुलं किंवा नवीन लोक ही आली पाहिजेत. पण त्याच्यात जे कामाचं स्वरूप आहे तेही त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने त्यांचा ठसा उमटवला पाहिजे समाजात, असं मला वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे. आणि दुसरा प्रश्न की तुम्हाला तुम्ही मला विचारलं की तुम्हाला राजकारणात जावंसं वाटतं का किंवा कुठल्या पक्षात, कसं असतं बघा, आज मी लोकांची जबाबदारी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे आणि ती मी नित्य नियमाने पेलवतोय. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाच्या नशिबात हे किंवा वाट्याला हे येत नसतं समाजकार्य, आणि मी ते इमाने इतबारे करतोय, त्याचं मला खूप छान पण वाटतं आणि अभिमान पण वाटतो. त्यामुळे मी माझं जे कार्य आहे लोकाश्रमच्या माध्यमाने करतोय ते मी करत राहणार आणि त्याला कुठलंही राजकीय स्वरूप कामाला तरी देणार नाही.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण निवडणुकाचे पडघम वाजत असताना मुंबई शहर, ठाणे शहर विविध भागामध्ये पडघम वाजत असताना मात्र निवडणुकीची प्रत्येकांना स्वप्न पडू लागलेले आहेत. पण खऱ्या अर्थानं आपण समाजाचे देण्यावधी भावनेतनं जर प्रत्येक राजकारण्याने प्रत्येक समाजसेवकाने जर काम केलं तर नक्कीच हा समाज, हा मतदार राजा आपणाला अपेक्षित देईल. पण मित्रांनो, नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मी एक आपणाला विनंती करतो की मित्रांनो, आपले जर वाढदिवस असतील तर नवकेसरीला कधीच फोन करू नका. जर आपण समाजाच्या प्रती काय जर काम करतोय आणि ते दाखवायचं असेल तर नवकेसरीला आपण नक्कीच संपर्क साधू शकता. माझं एक प्रांजळ मत आहे पत्रकार नात्यानं बोला बेधडकच्या माध्यमातून की तरुणांनी राजकारणामध्ये यायला पाहिजे. नवीन नवीन समाजसेवक, नवीन नवीन राजकारणी उदयाला यायला पाहिजेत. प्रत्येकाला अधिकार आहे, तो संविधानाने दिलेला अधिकार आहे, पण त्याबरोबर आपली कार्यप्रणाली सुद्धा तेवढीच क्षमतादायक असणं गरजेचं आहे. त्यावेळीच हेच नाही केवळ दिखावा करून राजकारण करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं मतदार राजाला काय अपेक्षित आहे, ज्येष्ठ नागरिकांना काय अपेक्षित आहे. एकीकडे तरुण जी पिढी आहे, या तरुण पिढीचा नोकरीची समस्या प्रश्न पडलेला आहे, रोजगारांची समस्या पडलेली आहे आणि अशा वेळेला ह्या सगळ्या लोकांना विश्वासात घेणं अपेक्षित आहे. आणि ज्या वेळेला आपण असं काम कराल त्यावेळी नक्कीच नवकेसरी आपली दखल घेईल. आजच्या बोला बेधडकच्या माध्यमातून अभिषेक राणे माझ्याशी जोडले होते. खऱ्या अर्थानं अभिषेक राणेंचं जे काम आहे ते समाज मनाला बिंबणारं काम होतं, पण प्रत्येकाला खऱ्या अर्थाने राजकारणाची स्वप्न पडत असताना मात्र अभिषेक राणे डॉक्टरांच्या मनात काय भाव होते ते आपण पाहिले. मात्र डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं की मला असं कुठलंही हे करायचं नाही, परंतु मात्र ज्या समाजाला अपेक्षित आहे समाजाचं आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून लोक आश्रमाच्या माध्यमातून समाज मनाचं काम करणारा, समाजातल्या लोकांच्या मनात जाऊन घर करणारा एक नेता काय असतो, एक समाजसेवक काय असतो, तो मात्र नवकेसरीनं पाहिलाय, याचा आम्हाला समाधान होत आहे.